जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत. वेगळा विषय आणि एका वेगळ्या विषयाला बोलणं, असं वाटतं की कुठेतरी तो बोलला पाहिजे, जो दिसतोय आता अवतीभोवती आणि तो प्रकर्षाने जाणवतोय सुद्धा. तर हा वेगळा विषय हा वेगळाच आहे खरं तर, आपल्याला विचार करायला लावणार आहे आणि तो थोडासा दुर्लक्षित झालेला आहे आपल्या या कामाच्या व्यापामध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये. आपण तो साधा विषय आहे, सहज सोपा आहे, परंतु आपल्या अवतीभोवती आहे, आपल्या जवळ आहे, आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण रोज तो फेस करतोय, त्याच्याबरोबर राहतोय, अनुभवतोय, परंतु तरी सुद्धा तो एक दुर्लक्षित होत आहे सगळ्यांकडूनच. तर त्या विषयावरती थोडासा उजाळा टाकावा असं मला मनापासून वाटतंय आणि त्याबद्दलचे विचार सांगावेसे वाटतंय ते. तर तो विषय आहे आपला नैसर्गिक विषय आहे. निसर्गाने जसं स्त्री पुरुष दोन्ही जन्माला घातलेले आहेत, दोन्ही शक्तीला जन्माला घातलेलं आहे. असं नाही की स्त्री शक्तीच आघाडीवर आहे आणि तीच सर्व काही निसर्गचक्र चालवते असं नाही, तर पुरुष शक्ती सुद्धा जी आहे ती सुद्धा समानतेनेच कार्य करत आहे आणि निसर्गाने समानच निर्माण केलेलं आहे. भेदभाव निसर्गाने केलेला नाहीये, भेदभाव माणसांनी केलेला आहे. तर हा जो भेदभाव आता तो प्रकर्षाने जाणवतोय. तर त्यामध्ये कसं झालेलं आहे, दोन्ही चाकं समान धावायला हवी आहेत, परंतु एक चाक आघाडीवर आहे, धावतंय आहे, मार्गस्थ आहे आणि एक चाक मात्र दलदलीत रुतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने रुतलेलं आहे की त्याला आता कोणाची तरी मदतच हवी आणि त्या मदतीशिवाय आता ते निघू शकणार नाही. तर ते असं दलदलीत अडकलेलं जे आहे चाक ते आहे पुरुष वर्गाचं. आता पुरुष वर्ग बऱ्यापैकी जो समजत होतो की आपण खूप प्रगतीपथावर आहे, आघाडीवर आहे, सर्वात पुढं आहे, पूर्वीपासूनच आहे, आजही आहे, तर हे आपण मानत होतो. परंतु आता सद्य परिस्थिती जर पाहिली आणि जर आपण त्याच्या खोलीला जाऊन विचार केला आणि अवतीभोवतीचं चित्र जर पाहिलं तर खरंच काय दिसतंय बरं, खरंच हे चित्र बरोबर आहे का जे होतं किंवा आता आपल्याला जे जाणवतंय तर ते वास्तवामध्ये आहे का, सत्य परिस्थितीमध्ये आहे का, दिसतंय का आपल्या डोळ्यांना ती वास्तविकता की खरंच ते मार्गस्थ आहे का? तर असं जर आपण बारकाईने पाहिलं ना तर आपल्याला तुम्हाला सर्वांना दिसेल की कुठेतरी हे चाक जे आहे पुरुष वर्गाचं, जे वेगाचं चाक जे आहे, शक्तीचं जे चाक आहे, जे निसर्गाने निर्माण केलेलं आहे, तर ते कुठेतरी असं गाळामध्ये रुतलेलं आहे आणि त्याला आता काढण्याची गरज आहे. तर हे गाळामध्ये रुतण्याची कारणं तशी अनेक आहे, यामध्ये काही एकाच वर्गाला किंवा कोणाला दोष नाही देता येत की ते रुतलं का म्हणून, परंतु याला अनेक नैसर्गिक पण कारणं आहेत.
आणि सामाजिक कारणं, इतरही सगळ्याच प्रकारचे कारणं आहेत. तर नैसर्गिक कारण जर विचार केला तर आपण पुरुषांच्या नेचरविषयी बोलू शकतो की पुरुषांचा स्वभावच अबोल असतो, जास्त बोलका नसतो पुरुषांचा स्वभाव. आणि कुठल्या गोष्टीचं कौतुक करून घ्यायला आणि स्वार्थावरतीच उडी मारायला, सगळ्या गोष्टी मला हव्या, म्हणजे जो हावरटपणा जो असतो तो हावरटपणा पुरुषाच्या जातीला नसतो कधी, दिलदारपणा असतो आणि भोळेभाबडेपणा जास्त असतो. त्यामुळं माणुसकी आणि पार अगदी सर्वस्व म्हणजे जीवाला जीव देण्याची ताकद ही पुरुषामध्ये असते, नक्कीच असते. ह्याचा आपण इतिहासातही अनेक दाखले पाहिलेले. आज समाजव्यवस्थेमध्येही पाहतो की आपण पुरुष स्वतःचा विचार नाही करत की तिथे पुढं इतरांचा पहिलं प्राधान्याने विचार करत असतो. तर यावरती बरेचसे अनुभव तुम्हाला आम्हाला सर्वांनाच येत आहेत, आपल्या कुटुंबापासून येत आहे, समाजा स्तरावरती येत आहे की पुरुष कसा निस्वार्थीपणे मदत करत असतो आणि सर्वस्व देतो आणि तो मोकळा होतो. तो भले प्रसंगी रस्त्यावर येईल परंतु दुसऱ्याला छत निर्माण करून देईल. स्वतः कुठेही राहील की चला मला रस्त्यावर आणलं तर मी रस्त्यावर पण राहील, पण तुम्ही घरात राहा, तुम्ही व्यवस्थित राहा, तुम्ही सुरक्षित राहा. तर ही पुरुषाची भावना असते. म्हणून मग ह्या भावनेपोटीच, या अशा दिलदार वृत्तीमुळेच खरं तर पुरुष जे स्वतःचं सर्वस्व आहे तो हरवून बसलेला आहे, देऊन बसलेला आहे सगळ्यांना इतरांना, आणि स्वतः मात्र रस्त्यावर आलेला आहे, स्वतः दलदलीत अडकलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता हल्ली इतकी घुसमट होऊन राहिली या पुरुष वर्गाची की यामध्ये व्यसन, नैराश्य, जीव गमावणं, शारीरिक व्यंग निर्माण होणं, अपंगत्व येणं, सगळ्याच गोष्टींचे परि दुष्परिणाम हे आता पुरुष वर्गाला मोठ्या प्रमाणामध्ये फेस करावे लागतात. तर आपण आजूबाजूला जर हे चित्र पाहिलं ना तर पुरुष प्रत्येक ठिकाणी आता मागे पडत चाललेला आहे. आणि मागे पडत म्हणजे त्याच्या त्या स्वभावा नुसारच, म्हणजे त्याच त्याला असं कुठल्या गोष्टीला पुढं येणं, पुढाकार घेणं असं नाही. म्हणजे जसं इथं स्त्री शक्ती जशी रस्त्यावरती उतरते, मागण्या मान्य करा, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, म्हणजे स्त्रीवर्ग हा बोलका आहे आणि बोलण्यामुळं आणि स्त्री ही व्यक्त होते, म्हणजे तिच्या अश्रूंच्या द्वारे, तिच्या बोलण्याद्वारे, तिच्या भावनिक प्रेझेंटेशन करते ती, त्यामुळे ती स्त्री बोलकी होते. परंतु पुरुषाला यातलं काही जमत नाही. कधी पुरुष रडत नाही, कधी बोलत नाही, कधी एवढ्या तेवढ्या कारणाला रस्त्यावर उतरत नाही. तो आपल्या धडाधडीने काम करून जातो आणि त्याला जसं जेवढं शक्य होईल तेवढं तो आपला करत राहतो. आणि कसं त्याचं कौतुक मिळावं, त्याचं बक्षीस मिळावं, त्याचा मला मोबदला मिळावा अशी भावना पुरुषाची नसते. त्यामुळं पुरुष हा त्याच्या त्या स्वभाव गुणधर्माप्रमाणे ते करून जातो, परंतु त्याचं रिटर्न्स मिळावं ही प्रत्येक ठिकाणी ही त्याची अपेक्षा नसते. आणि त्यामुळे मग तो कसा होतो, मागे पडतो असा त्याचा स्वार्थ म्हणा किंवा काही त्याचं ते मला मिळावं लगेचच्या लगेच, तर अशा अशा भावनेने तो नसतो. म्हणूनच तो कमवतो तेवढं तो दिलदारपणे देऊनही टाकतो, त्याचा काही हिशोब ठेवत नाही, त्याचा हिशोब मागत नाही आणि काही नाही, जे होईल ते करत राहतो. आणि धाडसी वृत्ती पुरुषाची असते, प्रत्येक ठिकाणी धाडस, कर्तृत्व, नेतृत्व, डॅशिंगपणा हा पुरुषाच्या अंगी असतो. त्यामुळे तो या अशा छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये कधीच रुजत नाही, थांबत नाही एका ठिकाणी, सतत तो हे असतो. परंतु त्याला आता त्याच पुरुष वर्गाचे, त्याच त्याच्या स्वभावाचा किंवा त्याच्या त्या भावना व्यक्त न करण्याचा त्यालाच त्या आता दुष्परिणामांना आता सध्या परिस्थितीत सामोरं जावं लागत आहे. कारण की त्याचाच फायदा उठवून त्याला आता त्याची भयंकर म्हणजे जी मानसिक स्थिती आहे ती ढासळत चाललेली आहे आणि कुठेही त्याच्या इज्जत आबरूचे धिंडवडे काढले जातात, कुठेही त्याला अपमानित केलं जातं, कुठेही त्यांना रस्त्यावर धरून कुठेही मारलं जातं, कुठेही काही केलं जातं. म्हणजे एक प्रकारे तुला काही इज्जत आबरू ही नाहीच आहे, तू जे काही आहे ते जे केलंस ते तुझं कर्तव्य केलं, जे काही करतोयस ते तू तुझं कर्तव्य म्हणून करायचंयस आहे, दिवसभर ढोर मेहनत करायची, कमवायचं आणि हे सगळं तू करत राहायचंय, फक्त तू कुठं थांबायचं नाहीये आणि आम्हाला देत राहायचंय. म्हणजे सगळ्याच स्तरावरती पुरुषाचं काम हे फक्त देण्याचं राहिलेलं आहे की त्यांनी कमवायचं आणि द्यायचं, कमवायचं आणि द्यायचं आणि मोकळं व्हायचं. आणि शिवाय याच्यातूनही त्याला इज्जत, आबरू, आदर या गोष्टींना वंचित राहावं लागतंय आणि ते त्याला मिळत नाही. त्याला तो पात्र नाही असं नाही, तो पात्र आहे, तो लायक आहे, तो आदरणीय आहे, तो सुद्धा पूजनीय आहे. जसं इतर शक्ती स्त्री शक्ती पूजनीय, तशी पुरुष शक्ती सुद्धा पूजनीय आहे, आदरणीय आहे. फक्त फरक आहे की पुरुष वर्ग तो त्या गोष्टींना तो तेवढा स्वतःच स्वतःला तो तेवढा समजत नाही की मी त्याला लायक आहे असं. परंतु निसर्गाने तसं केलेलं नाही. जरी पुरुष आज तसं म्हटलं तर पुरुषांचं मन मोठं आहे म्हणून ते या गोष्टीमध्ये पुढं येत नाही, परंतु या गोष्टीचे सूत्रधार सुद्धा पुरुष पण आहेत. निसर्गाने दोन्ही चाकं सेम केलेली, त्यामुळे कोण दोन्हीही आदरणीय आहेत, दोन्हीही पूजनीय आहेत. फक्त पुरुष वर्ग ते दाखवत नाही आणि त्याला ते मिळवण्यासाठी ते रस्त्यावर उतरत नाहीत, तो लढा देत नाहीत, ते अन्यायाविरुद्ध त्यांच्यावर अन्याय होतोय, त्यांच्यावरती आरोप होतात, सगळ्या गोष्टी होतात त्यांच्यावरती, परंतु त्याच्यावरती ते समजून घेतात. मनाचा मोठेपणा असतो आणि चला माझ्यामुळे दुसऱ्याचं भलं होतंय तर माझ्यात तेवढी ताकद आहे की भलं करण्याची, माझ्यात तेवढी ताकद आहे की दुसऱ्याला सुधारून देण्याची, माझ्यात तेवढी ताकद आहे की दुसऱ्याला सांभाळण्याची, माझ्यात तेवढी ताकद आहे की दुसऱ्यांना समजून घेण्याची. तर ही ताकद पुरुषांनी त्याच्या आतमध्येच कोंडलेली आहे. तो असा रस्त्यावरती दाखवत नाही, तो असं प्रेझेंट करत नाही आणि त्यामुळे त्याची शक्ती ही दिसत नाही कोणाला. त्याची ऊर्जा वसुंडून वाहतीये, परंतु ती ऊर्जा त्याला त्याच्या पासून इतरांचा मार्ग विकसित करत आहे, इतरांना घडवत आहे, इतरांना जीवदान देत आहे, इतरांना प्रेम देत आहे, फुलवत आहे. जसं नदी मार्गस्थ होत असते, जसं गाळ दगड माती सगळं घेऊन वाहत असते, तसंच पुरुष सुद्धा त्यांचं जे धाडस आहे, त्यांचं जे धैर्य आहे, त्यांची जी चिकाटी आहे, मेहनत आहे, त्यांचा जो पैसा आहे, त्या सगळ्याच गोष्टी, त्यांचा वेळ, श्रम, सगळं सगळं जे आहे तेही धावत्या नदीसारखं आहे. आणि यामध्ये जसं ते मूकपणे नदी वाहते आणि सुजलाम सुफलाम करत जाते तिचा नदीचा काठ परिसर सगळं काही, तसंच पुरुष सुद्धा करत असतो. परंतु पुरुषाचं हे मूक नेतृत्व, हे मूक माया, हे मूक प्रेम, ही मूक धाडस, हे मूक लढाई, हे मूक त्याग, हे मूक प्रेम आणि या सर्व गोष्टी या ज्या आहेत त्या पुरुषाकडे बघितल्या जात नाही. आणि तुमचा दृष्टिकोन जर तसा नितळ पारदर्शक पाण्यासारखा असेल ना, तर तुम्हाला हे पुरुषाचं जे जीवदान जे देतोय, जे नदीचं कार्य पुरुष सुद्धा करतोय, तर हे तुम्हाला दिसणार नाही. तर ती दृष्टी तशी नितळ पारदर्शक ठेवा, गढूळ पाण्यासारखी ठेवू नका दृष्टी. जर तुम्ही गढूळ पाण्यासारखी ठेवली तर तुम्हालाही त्यातलं गढूळपणाच दिसेल, त्या पुरुषामधलं वाईट वाईट तेच तुम्हाला दिसेल. कधीच तुमच्या डोळ्यांना ते नैसर्गिक जो त्यांचा चांगुलपणा आहे तो कधीच असा दिसणार नाही. तर हे असं नाही, तुम्ही त्यांच्याकडे पारदर्शक उघड्या डोळ्याने आणि एका मोठ्या मायेने, मोठ्या मनाने, तुमचं पण मन मोठं करून बघा ना, मग तुम्हाला त्यांनी तुमच्यासाठी काय मोठं मोठं केलेलं आहे ते तुम्हाला दिसेल. परंतु जर तुम्ही असं पाहिलं नाही आणि असंच जर त्यांच्यावरती ते टाइमपासच करता येते, ते आळशीच आहे, ते काय कुठेही आपलं टिवल्या बावल्या करत असतात, काय काम करत नाही, काय नाही, कुठलं कशात लक्ष घालत नाही, संसारात लक्ष नाही, कशात लक्ष नाही, फक्त आपलं करायचं म्हणून करतात, ढोर मेहनत करतात, कमवतात आणि बाकीचं यांना काही हे नाहीये, उगाचच आपलं काहीतरी की पुरुष आहे म्हणून पॉवर करतात आणि छळाचा अतिरेक करतात काही, तर असं नाही. तुमची दृष्टी चांगली ठेवा. चांगली दृष्टी ठेवली तर तुम्हाला आज आणि आत्ता हे दिसेल की पुरुष वर्ग आज दलदलीत सापडलेला आहे, त्याचं चाक रुतलेलं आहे, तर ते चाक काढण्याची गरज आहे. पुरुषांना आता रस्त्यावरती उतरण्याच्या वेळ आलेली, म्हणजे बऱ्याच गोष्टी बघा आता आपण पेपरमध्ये सुद्धा वाचतो, बघतोय समाजामध्ये आता की पुरुष त्यांच्या मागण्या, त्यांच्यावर जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्यांची इज्जत आबरू कुठेही जी काढली जाते आता ती, तर त्याचं प्रमाण अति झालेलं आहे. म्हणून पुरुष आता थोडेफार काही असे रस्त्यावर उतरलेले आहेत, लढा देत आहेत, त्यांच्या मागण्या मा मांडत आहे, मांडतही आहेत आणि समाजाचं लक्ष ते स्वतःकडे केंद्रित करत आहे. कारण की त्याचा आता अतिरेक झालेला आहे, त्यांच्यावर अन्याय आणि त्यांची इज्जत आबरू कुठेही काढली जाते, कशा प्रकारे त्यांच्यावरती अन्याय केला जातो. परंतु हे प्रमाण पण तसं आता नजरेत भरण्यासारखं झालेलं आहे. आता आपण असं नाही म्हणू शकत की नाही नाही पुरुष हे आता सुखीच आहेत आणि तेच सगळे अन्याय अत्याचार करतात, तर नाही, त्यांच्यावर जो अन्याय आणि त्यांची जी आबरू इज्जत काढली जाते ही कुठेही, तर ही वास्तविकता पण आज समोर आहे. जर उघड्या डोळ्याने पाहिलं तर तुम्हालाही ते दिसेल की आज खरंच ते चाक दलदलीत रुतलेलं आहे आणि त्याला बाहेर काढायची गरज आहे. तर ते जे माग बोलता येते, ते जे प्रेझेंट करता येते, तर ते चुकीचं नाहीये.
आज आपण अवतीभोवती दिसतोय ना, सर्वात जास्त डिप्रेशनमध्ये पुरुष वर्ग आहे, व्यसनांच्या आहारी गेलेला पुरुष वर्ग आहे, द संसारातून बाहेर फेकला गेलेला पुरुष वर्ग आहे. कित्येक पुरुष रस्त्यावर आलेले आहेत, म्हणजे त्यांची स्वतःची एवढी क्वालिटी आहे, त्यांची एवढी इतकी चांगली मेहनत आहे, शारीरिक क्षमता आहे, सर्व काही गोष्टी आहेत, तरीसुद्धा त्यांना डावललं जातंय आणि तरीसुद्धा त्यांना त्यांचा जो त्यांना जे हवं आहे ते दिलं जात नाही. आणि अक्षरशः हा पुरुष वर्ग या सगळ्या सुखापासून, सगळ्या समाधानापासून वंचित राहतोय आणि त्याला व्यक्त होता येत नाही. तो एक त्याचा एक मायनस पॉईंट आहे जो नैसर्गिक आहे, नेचरमध्येच नाहीये पुरुषांची की प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घ्यायचं, प्रत्येक गोष्ट बोलून दाखवायची आणि असं जे आहे तर तसं नेचर पुरुषांचं नसल्यामुळं काय होतंय की त्यांना लगेचच्या लगेच न्याय मिळत नाही, घुसमट होते त्यांच्या आतमधल्या मनाची आणि व्यक्त होता येत नाही, कुठेही सहजपणे व्यक्त होता येत नाही. आणि अशा ठिकाणी व्यक्त होतात की जिथं ते ऑलरेडी दलदलीत असतात, त्या दलदलीच्या ठिकाणीच त्यांना व्यक्त होण्याचे स्थान तिथंच मिळतं. त्यामुळे मग तिथून बाहेर येण्याचे, बाहेर पडण्याचे चान्सेसच नसतात. जसं कमळ दलदलीत फुलतं, त्याला दलदल लागते ती सगळा तो जो चिखल माती आणि ते जे वातावरण त्यात कमळ फुलतं, तर तसं त्या पुरुष वर्गाचं कसं होतंय की त्या दलदलीत सापडून त्याचं कमळ कमळ फुलवणं, ते फुल फुलणं, तर हे त्यांना कठीण जातंय. तर त्या दलदलीतून सुद्धा त्यांना चांगलं वातावरण मिळलं पाहिजे आणि त्या गोष्टीसाठी व्यक्त व्हायला पाहिजे पुरुष वर्गाने, आणि ते व्यक्त होण्याचं ठिकाण त्यांना मिळत नाही, ती त्यांची मानसिक घुसमट होतीये. आणि त्यामुळं कसं होतंय की त्यांची जी दिशा आहे पुढं जाण्याची, मार्गस्थ होण्याची, तर ती एका दुसऱ्या बाजूला विस्कटली गेलेली आहे. म्हणजे त्यांची आयुष्यच विस्कटलेलं आहे आणि त्याला सावरता सावरता ते ते इतकं विचित्र आणि वेगळ्या दिशेला निघून जातात की त्यांचं त्यांनाच कळत नाही की मला करायचं होतंय काय आणि होतंय काय. तर असं चारी बाजूने त्याची घुसमट होते, चारी बाजूने त्याला कुठेही इज्जत मिळत नाही, त्यामुळे तो असा एक दुर्लक्षित होत आहे. आणि आज आणि आतापासून जर पाहायला सुरुवात केली तर तुम्हाला दिसेल ही घुसमट. तर यासाठी प्रेरणादायी वातावरण पाहिजे, त्यांना आदर दिला पाहिजे, त्यांचं प्रेम समजून घेतलं पाहिजे, त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व हे सुद्धा मानलं पाहिजे आणि त्यांना जाणीव करून दिली पाहिजे की तुमची शक्ती जी आहे ती सुद्धा मार्गस्थ ठेवण्याची शक्ती आहे, ती अशी दलदलीत रुतण्याची नाहीये. तर त्यासाठी इतर समाज घटकांनी आणि स्त्रीवर्गाने, इतर सगळं काही ज्या ज्या त्याला पूरक वातावरण देणाऱ्या आहेत सम घटक, तर त्या घटकांनी, निसर्गातील घटकांनी, सर्वांनी यासाठी एकरूपता साधली पाहिजे आणि दृष्टी नितळ ठेवली पाहिजे. पारदर्शक दृष्टी जर ठेवली तर तुम्हाला त्यातील ते खाचखळके कळतील आणि सर्वच गोष्ट कळतील. आणि ज्या ज्या ठिकाणी असं जाणवेल तर त्या त्या ठिकाणी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना पुढं आणलं पाहिजे, त्यांना संधी पण दिली पाहिजे आणि मार्गस्थ ठेवण्यासाठी पूरक वातावरण निर्माण केलं पाहिजे. त्यासाठी आपणही उभं राहिलं पाहिजे त्यांच्याबरोबर.
असं नाही की तू पुढं करून द्यायचं आणि आपण पळ काढायचा. तर लढाई ही एकट्याची नाही, तर ही सर्वांची लढाई आहे आणि सर्व समाज घटकांनी सर्वांनी या लढाईमध्ये उतरलं पाहिजे. तर असा जो दृष्टिकोन आहे पुरुषांकडे बघण्याचा आणि सर्वच पुरुष वाईट नाहीत, सर्वच वातावरण त्यांना वाईट आहे असंही नाही, परंतु बऱ्याचदा हे प्रमाण आता जास्त त्यांच्या विरोधातलं आहे. म्हणजे ते जे करता येते परंतु त्यांना त्याचा न्याय मिळत नाही आणि कुठेतरी हे येतंय आता आपण जे अनुभव बघतोय ना अवतीभोवती, तर कुठेतरी ते जाणवतंय आता की त्यांना सर्व ठिकाणी अशी त्यांना थोडी पिछेहाट होताना दिसते. म्हणजे एक एज्युकेशनमध्ये आणि तुमच्या कर्तृत्वामध्ये असं प्रमाण थोडंसं जे आहे पुरुष वर्गाचं, तर ते कुठेतरी असं विस्कळीत झाल्यासारखं, मागं पुढं असं नाही म्हणता येणार किंवा खूप असं हे नाही, पण कुठेतरी असं तो विस्कळीतपणा जाणवतो. कुठेतरी असं वाटतंय की अस्थिरता निर्माण झालेली आहे या निसर्ग चक्रामध्ये. जे स्त्री पुरुषाची जी समान चाकं हो-, जी होती की स-, एक समान चालणारी, स्त्रीचं मागं होतं, परंतु आता ते बऱ्यापैकी आघाडीवर आलेलं आहे स्त्री आणि त्याला पुरुषांनी साथ दिलेली आहे आणि पुरुषांची साथीशिवाय कुठलंही नाही, एकमेकांच्या साथीशिवाय काहीच होत नाही. त्यामुळे स्त्री वर्गाला नक्कीच पुरुष वर्गाने साथ दिलेली आहे, डावललेलं नाहीये. कुठ-, कुठलाही अन्याय त्यांच्यावर झालेला आहे, संकट आहे, तर त्यासाठी आता समाजव्यवस्था आहे, पुरुष वर्ग आहे, साथ देतोय आणि, अ, स्त्री आता सक्षम झालेली आहे. त्यामुळं असा जो पुरुषांचं, अ, जो प्रमाण आहे, म्हणजे पुरुषांचं, अ, संख्येचं जे प्रमाण आहे या मागं पडण्याचं, तर ते कुठेतरी या सर्वच क्षेत्रामध्ये थोडंसं, अ, मागं पडलेलं आहे, बॅक, अ, झालेलं आहे. तर हे आपल्या लक्षात येईल आणि त्यासाठी आपण सर्वांनी या गोष्टी तपासल्या पाहिजेत, खाचखळग्यांकडे बघितलं पाहिजे आणि कुठं त्यांना पुढं आणता येईल यासाठी त्या त्या स्तरावरती सर्व समाज घटकांनी काम केलं पाहिजे. आणि आदर तर नक्कीच दिला पाहिजे, जो आता, अ, खरंच खूप कमी मिळतोय पुरुष वर्गाला. तुम्ही जर पहा बारकाईने तर, अ, कुटुंबापासून समाजामध्ये पुरुष वर्गाला आदर, आदर हा खूप खूप म्हणजे खूप असा कमी मिळतोय. म्हणजे तो अगदी विरळ असं म्हटलं तरी चालेल की जो मिळायचा तो आता कुठेतरी तो हरवलेला आहे. आणि प्रेम, आदर, मान, सन्मान या गोष्टी पुरुषाला डावलल्या जात आहेत, तो मागं पडत आहे आणि त्यामुळं सुद्धा त्यांच्या मानसिकतेवर परिणाम होतो. शेवटी माणूस आहे, माणसाला इज्जत आबरू असते, त्याला मान थोडा तरी हवा असतो आणि जर त्याचा असा रस्त्यावर पाणउतारा होतोय, त्याची चार चौकात इज्जत काढली जाते, आबरू काढली जाते, त्याच्यातलं पुरुषत्वाला आव्हान दिलं जातंय, त्याच्या सगळ्या गोष्टी अशा उघड केल्या जात आहेत ते चार चौघांमध्ये समज, तर मग त्याचा नक्कीच त्यांच्या मानसिकतेवर आणि त्यांच्या क्षमतेवरती, त्यांच्या कार्यशक्तीवरती त्या नक्कीच परिणाम झालेला दिसतो. आणि त्यामुळे खरं तर हे चित्र थोडं वेगळं झालेलं आहे आणि पुरुष वर्ग मागं पडलेला आहे. तर या पुरुष शक्तीचा आपण आता आदर केला पाहिजे आणि त्यांना पुढं आणण्यासाठी आता जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजे आणि ते आपल्या स्वतःपासून हवेत, आज आणि आत्तापासून हवेत. तर सर्वांनी यामध्ये उतरायचं आहे, पाहायचं आहे आणि स असं पारदर्शक नजरेने पाहायचं आहे. दृष्टिकोन तुमचा पाहण्याचा हा नितळ पारदर्शक असला पाहिजे. तर असं जर केलं तर नक्कीच तुम्हाला ते दिसतील आणि आपण काहीतरी एक पुन्हा फुलाची पाकळी, काहीतरी तर आपलं योगदान असेल या पुरुष वर्गाला चांगलं करण्यामध्ये, काहीतरी तर सुधारणा आपण करू शकतो आणि आपल्या हातामध्ये आहे ते, कारण निसर्गाने सा सारखं केलेलं आहे, शक्ती सारखी केलेली आहे, तर नक्कीच हे योगदान आपण चांगल्या प्रकारे देऊ शकतो. आणि त्यासाठी सर्वांनी एकत्र यायचंय, सर्वांना एकत्र घ्यायचंय, त्यांची दुःख जाणून घ्यायची आहे, प्रेरणा द्यायची आहे, आपण ते प्रेरणास्थान बनायचंय आणि सर्वांना आदरणीय असं स्थान द्यायचंय. सर्वांनी एकमेकांचा हे करायचं आदर, आदर तर आहेच आहे, परंतु त्यांच्या क्षमतेंना मानायचंय की तू क्षमता जी आहे ना ती महत्वाची, की हे पुरुष करू शकतो तर पुरुषच करू शकतो, तर हे मीही करू शकतो. परंतु मग प्रत्येक ठिकाणी समानतेला चॅलेंज नाही द्यायचं, एक फाईट करायला नाही एकमेकांच्या आयुष्यावर उठायचंय. तर समानता म्हणजे की ॲक्सेप्टन्स पाहिजे, की तुझे जे विचार आहे, तू जे करतोयस आहे, मी जे करते, तर एकमेकांचं हे ॲक्सेप्टन्स पाहिजे, विचारांचं ॲक्सेप्टन्स पाहिजे, कुवतीचं ॲक्सेप्ट ॲक्सेप्टन्स पाहिजे, मान्य करण्याचं ॲक्सेप्ट पाहिजे. ही तुमची जी क्षमता आहे ना ही फुलवायची आहे. फुलं जर तुम्ही फुलवलं तर हे फुलवलं तर ही दोन्ही चाकंही फुलणार आहेत, दोन्हीही चाकं मार्गस्थ होणार आहे, म्हणजे जीवन फुलणार आहे. या ठिकाणी दोन्हीही आदरणीय असतील, कोणाचा आदर घटणार नाही आणि कोणाचा मानही वाढणार नाही, तर दोन्ही समान असतील. निसर्ग चक्राने जी समानता निर्माण केली या समानतेसाठी आपण समानतेने एकत्र यायचे, समानतेने मार्गस्थ व्हायचे, कुठेही थांबायचं नाही आपण. तर आज आणि आतापासून आपण सर्व समाज घटकांनी यामध्ये उतरायचे, प्रयत्न करायचे आणि एकमेकांच्या हातात हात धरून पुढं नव्या मार्गावरती, नव्या दुनियेकडं, नव्या निसर्गाकडे, नव्या जीवनाकडे, सर्व नवं नवं नाविन्यपूर्ण आयुष्याकडे, नाविन्यपूर्ण जगण्याकडे मार्गस्थ व्हायचे. पुन्हा भेटूया. धन्यवाद.